एक केस झाली म्हणून विकास गोगावले गप्प बसणार नाही. मंत्रीपुत्र विकास गोगावले यांचा विरोधकांना इशारा. एक केस झाली म्हणून विकास गोगावले गप्प बसणारा नाही, असा इशारा मंत्रीपुत्र विकास गोगावले यांनी विरोधकांना दिलाय. पोलीस कोठडीतून सुटका होताच मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले राजकारणात सक्रिय झाले. आजपासूनच त्यांनी आढावा बैठकाचा धडाका लावलाय. त्याचवेळी त्यांनी विरोधकांना इशाराही दिलाय. विकास गोगावले यांच्या अंगात भरत गोगावले आणि सुषमा गोगावले यांचेच रक्त आहे. तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या वाटेला जाऊ नका, आम्ही तुमच्या वाटेला जाणार नाही. कार्यकर्त्यांवर झालेला अन्याय आपल्याला सहन होत नाही, असं विकास गोगावले म्हणाले. न्यायदेवतेने आदेश दिला म्हणून आपण हजर झालो, असंही विकास गोगावले म्हणाले.
पुरून ठेवले होते. आता ज्या काही गोष्टी घडल्या नडल्या त्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून त्यांनी असंही देखील समजू नये विरोधकांनी की एक केस झाली म्हणून विकास गोगावले शांत बसणार अशातला भाग नाही आहे. विकास गोगावलेच्या अंगामध्ये भरत शेठचंच रक्त आहे आणि सुषमा गोगावलेचंच रक्त आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या वाटेला कोणी जाऊ नका आणि आमच्या वाटेला कोणी जाऊ नका, आम्ही तुमच्या वाटेला जाणार नाही. कारण की कार्यकर्त्यावरती अन्याय झाला तर आपल्याला सहन होत नाही, कारण रात्रंदिवस काम करणारा हा कार्यकर्ता असतो. आणि ह्या ज्या काही भानगडी होतात त्या राजकीय दृष्टिकोनाने होतात. आज त्यांना वाटलं, बऱ्याच जणांना फोन केले, अरे तुम्ही जमा होऊ नका, अरे तुम्ही हे करू नका, अरे तुम्ही ते करू नका. अख्ख्या शेवटी समोरचे पण कंटाळले. अरे म्हटलं किती दिवस आम्ही पाळणार, त्याला काय मार म- मर्यादा आहे का नाही? आणि मी केवळ फक्त न्यायदेवतेने आदेश दिला आणि त्या न्यायदेवतेच्या आदेशावरती मी या ठिकाणी पोलिसांना शरण झालो. आणि जे काय घटना क्रमांक आहे ती पोलिसांना दे पोलिसांवरही देखील माझा विश्वास होता की पोलिसी देखील न्याय निवाडा व्यवस्थित करते आणि त्यांनी देखील त्या पद्धतीने न्याय या ठिकाणी आम्हाला दिला आणि न्यायदेवतेने देखील न्याय दिला. त्याबद्दल मी दोनांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो.